कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी. लढू पांग फेडावया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
आज धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासाचा 25वा दिवस. आजच्या या 25व्या श्लोकाचा अर्थ, शंभूराजांसमोर बलिदान मासाची प्रार्थना करत असताना त्यांना नेहमी आपण हा प्रश्न विचारला पाहिजे की राजे, काय तुमची स्वराज्यनिष्ठा, काय ती देव, देश, धर्मासाठी मृत्यूलाही धडकी भरवून बलिदान देण्याची निडर वृत्ती? राजे, आम्हालाही तुमच्या तेजाचा एक छोटासा अंश द्या, म्हणजे आम्हाला कळेल की हा देह शोभिवंत वस्तूप्रमाणे, फुलाप्रमाणे न जपता एखाद्या कणखर कठीण दगडाप्रमाणे झिजवला पाहिजे. कोणत्या गोष्टीसाठी आपण आपला जीव त्याज्य मानला पाहिजे, कशा पद्धतीने मरणाला सामोर गेले पाहिजे, याची कल्पना, जाणीव आम्हाला आपल्या बलिदानातून कळल्या वाचून राहणार नाही. आणि यातूनच आम्ही आमच्या मायभूचे पांग फेडू आणि जगाला दाखवून देऊ की शिवछत्रपती आणि सईपुत्र शंभूराजांच्या मार्गावर चालण्याने आपल्याला एक अशी ऊर्जा, प्रेरणा मिळते की अशी प्रेरणा, ऊर्जा साक्षात देव सुद्धा देऊ शकणार नाही. आणि आम्ही भाग्यवंत आहोत की आम्हाला या पवित्र मार्गावरून जाण्याची संधी मिळत आहे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.